नमस्कार. sangli loksabha नवनिर्वाचित खासदार म्हणून vishalpatil Delhi दौऱ्यावरून येताच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. sangli त साई बंगला येथे जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या मान्यवरांनी तसेच कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी दिलेल्या सदिच्छांबद्दल vishalpatil आभार मानतात. तसेच sangलीचा आणि congress विचारांचा खासदार म्हणून काम करताना देशपातळीवर मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे याचीही त्यांना जाणीव आहे असंही ते म्हणतात. मात्र तुम्हा सर्व मतदारांच्या व कार्यकर्त्यांच्या विश्वासावरच ही जबाबदारी मी पार पाडेन अशीही त्या ठिकाणी ग्वाही देतात. sangli जिल्ह्यातील प्रत्येक घटकाचा मी आभारी आहे असंही या ठिकाणी vishaldada म्हणतात. तर जल्लोष विजयाचा, sangलीच्या स्वाभिमानाचा आणि अस्मितेचा अशी टॅगलाईन सध्या sangलीमध्ये सुरू आहे. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचे प्रेम असेच मिळो ही सदिच्छा vishalpatil जनतेला व्यक्त करतात. सोशल माध्यमातून vishaldada Patil म्हणतात, सच्च्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या संधीचे सोने करेन. तर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान या देशात जिवंत राहायला हवा. जिल्ह्यात congress विचार टिकवण्यासाठी आपण लढत आहोत. आज झालेला विजय आपण पहिली लढाई जिंकलो याचे प्रतीक असून अजून पुढील अनेक लढाया आपणास अशाच पद्धतीने विरोधकांना चारी मुंड्या चित करून जिंकायच्या आहेत. तर आपल्या या अतूट नात्याच्या साक्षीने तुम्हा सगळ्यांना सांगताना अत्यंत आनंद होतो आहे की विकास करायचे ध्येय घेऊन आज एका नव्या दिशेने प्रवास सुरू करतो आहे. या प्रवासात तुम्हा सगळ्यांची, माझ्या मायबाप जनतेशी अशीच साथ पुढे मिळेल हा मला दृढ विश्वास आहे. निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड परिश्रम घेतले. जिल्ह्यातील congress मरगळलेली नाही तर पूर्ण क्षमतेने रिचार्ज झालेली आहे हेही आपण आजच्या निकालातून दाखवून दिलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे माननीय प्रकाशजी आंबेडकर, माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसचे नेते विश्वजित कदम साहेब, माजी आमदार विलासराव जगताप साहेब, आमदार विक्रमसिंह दादा सावंत, श्रीमती जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील व पृथ्वीराज बाबा पाटील यांचेही तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर मान्यवरांनीही सर्वतोपरी केलेले सहकार्य विसरणे अशक्य आहे असंही vishaldada म्हणतात. vishaldada यांच्या विजयानंतर स्वर्गवासी आर आर आबा पाटील, स्वर्गवासी अनिल भाऊ बाबर, माजी आमदार कैलासवासी हनुमंतराव पाटील, कैलासवासी माजी आमदार संपतराव नाना माने यांच्या समाधीचे दर्शनही विशालदादांनी न चुकता घेतले आणि त्यांचा आशीर्वादही घेतला. शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित करा आणि बोगस बियाणांना थांबवा. बोगस बियाणांची विक्री करून शेतकऱ्यांची जी फसवणूक होत आहे ती फसवणूकसुद्धा थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगण्यात आलं. तर शेवटी vishaldada म्हणतात, संपूर्ण sangli लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदाराचा मी ऋणी आहे. हा विजय आपल्या सर्वांचा आहे. जल्लोष विजयाचा, sangliच्या स्वाभिमानाचा आणि अस्मितेचाही. congress विचार घेऊन लढलो आहे आणि पुढेही या विचारांशी एकनिष्ठ राहून कार्यरत राहीन अशी ग्वाही या प्रसंगी विशालदादांनी दिली. Navmaharashtra Times संपादक टीमकडून खासदार vishaldada Patil यांना शुभेच्छा.